नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1 या विषयाचा तास घेणार आहोत. सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी आजचा आपला हा तास असणार आहे. यापूर्वीच आपण मराठी मीडियमच्या मुलांची विज्ञान आणि तंत्रज्ञानाची प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेली, तीही आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. यानंतर होणाऱ्या वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीने उपलब्ध होणार आहेत, त्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. सेकंड युनिट टेस्टच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणीची प्लेलिस्ट पहा. इयत्ता 9वी science and technology part 1 second unit test question paper. Question 1, choose the correct answer. 3 गुणांसाठी 3 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत आणि कंसात 2 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. बघा, तो लिहून दाखवलेला आहे. त्यानंतर बी भाग 4 गुणांसाठी या ठिकाणी 4 प्रश्न दिलेत आपल्याला वेगवेगळ्या टाईपचे, ते आपल्याला सोडवायचे आहेत. बघा, पहिला प्रश्न चूक की बरोबर ओळखायचं आहे, फाल्स, चुकीचं विधान येते. दुसऱ्या प्रश्नामध्ये गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे, मेटल शीट. तिसरा प्रश्न एका वाक्यात, what is sound, ध्वनी म्हणजे काय. आणि पुढचं डिफाईन इको, त्याची व्याख्या लिहायची. सीमध्ये आपल्याला 3 गुणांसाठी जोड्या लावायच्या आहेत 3, ए कॉलम आणि बी कॉलमच्या जोड्या लावा. बघा, त्या जोड्या या पद्धतीने कंप्लीट करा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 ए भाग, गिव्ह सायंटिफिक रिझन, 4 गुणांसाठी. बघा त्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न आणि त्याचं उत्तर.
त्यानंतर बी भाग, शॉर्ट नोट लिहायची सोनारची, ती या पद्धतीने लिहा. पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर 3 ए भाग, 4 गुणांसाठी 2 प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायचे आहेत थोडक्यात. पहा ते प्रश्न आणि उत्तर. मिरर फॉर्म्युला, त्यानंतर पुढचा प्रश्न आणि त्याचं उत्तर या पद्धतीने लिहायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सेमीच्या विद्यार्थ्यांचे सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे क्वेश्चन पेपर उत्तरासहित सोडवलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.